सद्गुरू श्री गाडगे बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, श्री बाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नागरवाडी येथे आश्रम शाळेतील मुलांसमवेत उदार दयाळू श्रीमंत सुखदेव शेठ भुतडा यांचा भव्य दिव्य असा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. तसेच संचालक बापूसाहेब देशमुख यांनी संस्थेतर्फे मान्यवर अतिथींचे हरिनामाच्या गजरात भव्य स्वागत केले. या शुभप्रसंगी सुखदेव शेठ भुतडा यांच्या समवेत प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री गाडगेबाबांच्या मूर्तीचे महापूजन आरती करीत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान सुखदेव शेठ भुतडा यांनी आश्रमशाळेतील मुलांना सुंदर नवीन ड्रेस देऊन केक कापून अविस्मरणीय असा वाढदिवस प्रथमच नागरवाडी इंद्रभुवनात साजरा करण्यात आला. तसेच आश्रमशाळेतील मुलांना माहिती व तंत्रज्ञानाच्या युगात संगणकाचे सखोल ज्ञान मिळावे या उदात्त हेतूने डॉक्टर अर्चना जगदीश कोठारे नागपूर यांच्याकडून अत्याधुनिक सुंदर असा नवीन संगणक संच व रेखा राधेश्याम झंवर अकोला यांच्याकडून नवीन HP laser printer आश्रमशाळेतील मुलांना भेट देण्यात आले. तसेच भुतडा परिवार यांच्यातर्फे मुलांना सुंदर मिष्टान्न भोजन देण्यात आले. मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागातील गोरगरीब आदिवासींचे मुले बुद्धिबळासारख्या खेळात विशेष पारंगत व्हावे याकरिता उदार अंतःकरणाने सुखदेव शेठ भुतडा यांनी आकर्षक असे बुद्धिबळ सभागृह बांधून दिले आहे. या आकर्षक वास्तूचे रचनाकार मनीष भुतडा यांनी अथक परिश्रम घेत नागरवाडी इंद्रभुवनात ऐतिहासिक अशी नाविन्यपूर्ण वास्तू निर्माण केली आहे. श्री गाडगेबाबांनी आपल्या अखेरच्या क्षणी त्यांच्या सेवकांकडून लिहिलेल्या पत्रात जे जे होईल ते ते करा, वसान नागरवाडीचे इंद्रभुवन करा या संदेशाप्रमाणे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात खऱ्या अर्थाने नागरवाडी इंद्रभुवनाची सुरू असलेली वाटचाल पाहून या आनंद उत्सवाला उपस्थित मान्यवर अतिथींनी श्री बाबांच्या कल्पनेतील नागरवाडी इंद्रभुवन पूर्णत्वास नेण्यास संपूर्णतः मदत करू असे प्रतिपादन देखील केले. या कार्यक्रमाला भुतडा परिवार, बंग परिवार, ठाकूरदास मालानी, आदर्श गोरक्षण संस्था अकोल्याचे दीपक खंडेलवाल, रवी चांडक, सुभाष बियाणी तसेच अनुप देशमुख, कर्करोग रुग्णसेवक सागर देशमुख, प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ तसेच श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, सेवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या आनंद उत्सवादरम्यान संपूर्ण नागरवाडी परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
संत गाडगेबाबाच्या अंतिम श्रद्धास्थानावर श्री क्षेत्र नागरवाडी येथे आज अकोला येथील श्रीमंत सेठ सुखदेवजी भुतडा यांनी आश्रमशाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा केला. आजच्या दिवशी ज्यांचा जन्म झाला त्या मुलांना आणि मुलींना नवीन ड्रेस घेऊन सर्वांच्या हाताने केक कापण्यात आले आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन त्यांनी मुलांचा वाढदिवस संपन्न केला. या कार्यक्रमाकरता भुतडा परिवारातील सर्व जवळजवळ 500 ते 600 त्यांचा परिवार नागरवाडी क्षेत्रामध्ये येऊन सर्वांनी आनंद उत्सव साजरा केला. सर्वांच्या साक्षीने आदिवासी दरी डोंगरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आज सुंदर श्रीखंडाचा पाहुणचार करून त्यांना सन्मानित केले. या प्रसंगी सुखदेवशेठ भुतडा यांचे नातेवाईक यांनी माध्यमिक विद्यालयाकरता कॉम्प्युटर आणि सर्व प्रिंटरसह सर्व साहित्य दिलं. जेवणामध्ये दालबाटी, श्रीखंड, त्यानंतर चुरमा, वांगे बटाट्याची भाजी आणि गट्टूची भाजी हे सर्व पक्वान्न देऊन सुंदर असं आजचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तेव्हा भुतडा परिवाराला मी संस्थेच्या वतीनं, नागरवाडी संस्था व गाडगे महाराज मिशनच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय सद्गुरू गाडगे.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.